माझी मराठी कविता मनाचा शांतिबोध सादर करतो आहे. चलूया मनाचा शांतिबोध. रात्रीचा कारचा प्रवास. रात्रीचा कारचा प्रवास ह्या रातकिड्यांचा संचार ह्या रातकिड्यांचा संचार लुकलुक प्रकाश देत होती लुकलुक प्रकाश देत होती आणि मनाला आनंद देताना आणि मनाला आनंद देताना लुकलुक प्रकाश किड्यांनी लुकलुक प्रकाश किड्यांनी खरे तर प्रेमाची तार छेडली खरे तर प्रेमाची तार छेडली आणि प्रेमाचा मन हात आणि मानवी प्रेमाचा हात त्या रातकिड्यावर फिरविल्यावर आणि मानवी प्रेमाचा हात त्या रातकिड्यावर फिरविल्यावर कधी तो कधी धोकादायक तो कधी धोकादायक माणसाला वाटलाच नाही तो कधी धो धोकादायक माणसाला वाटलाच नाही. तेव्हा करुणा ही जागृत झाली तेव्हा करुणा ही जागृत झाली. त्या शीतल रात्री त्या शीतल रात्री नीरव अशी शांतता होती त्या शीतल रात्री नीरव अशी शांतता होती. चंद्रकिरण साथ देताना चंद्रकिरण साथ देताना माझी कविता रस्ता झाली माझी कविता रस्ता झाली. कधी धुके सकाळ झाली कधी धुके सकाळ झाली मग कधी धुके सकाळ झाली हे मनाला कळलेच नाही हे मनाला कळलेच नाही. मग त्या धुका सकाळीतून मग त्या धुका सकाळीतून मार्गक्रमण करीत असताना मार्गक्रमण करीत असताना चार पदरी मार्ग चार पदरी मार्ग समोरा नजरासमोर झाला समोरा नजरानजर झाला. कार मार्गक्रमण करीत होती कार मार्गक्रमण करीत होती. कार पुन्हा गतीला झाली कार पुन्हा गतीला झाली. सोबत सोबती मित्रही सोबतीचे मित्रही मनातील तार छेडीत होते सोबतीचे मित्रही मनातील तार छेडीत होते. आणि जंगल मार्गावर आणि जंगल मार्गावर हिरवीगार वृक्षराई हिरवीगार वृक्षराई सुखद हवा झोका देत होती सुखद हवा झोका देत होती. आणि अचानक सांची स्तूप समान अचानक सांची स्तूप समान बुद्ध विहाराकडे लक्ष गेले अचानक सांची स्तूप समान बुद्ध विहाराकडे लक्ष गेले. कारची चाके हळूच थांबली कारची चाके हळूच थांबली. बुद्धाला शरण जाताना बुद्धाला शरण जाताना मनाला मनाला शांतिबोध होत होती मनाला शांतिबोध होत होती मनाला शांतिबोध होत होती. जय भीम. नमोदय नमोदय नमोदय.